Abhijeet Adsul आता देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आपल्याला माहिती आहे Amravati त सध्या राणा अडसूळ वादाचा नवा अंक पाहायला मिळतोय. थेट Mahayuti तून बाहेर पडण्याचा इशारा Abhijeet Adsul यांनी दिलेला होता. राणांच्या मुद्द्यावरून हा इशारा देण्यात आलेला होता. त्यानंतर आता Abhijeet Adsul देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. Abhijeet Adsul हे माजी आमदार आहेत, आनंदराव अडसूळ यांचे पुत्र आहेत आणि अडसूळ राणा वादाचा नवा अंक गेले काही दिवस आपण Amravati त पाहतोय. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी Abhijeet Adsul पोहोचलेले आहेत. तर अडसूळ राणा यांच्यातला वाद पुन्हा एकदा पेटलेला आहे. पुन्हा एकदा त्यांच्या जात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून आक्रमक होण्याचा इशारा अडसूळ यांनी दिलेला आहे. जर आमच्या नेत्याचा अपमान होत असेल, आमचा मान राखला जात नसेल तर या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आक्रमक होण्याबाबतचं वक्तव्य आनंदराव अडसूळ यांचं समोर आलेलं होतं. त्यानंतर थेट Abhijeet Adsul यांनीही Mahayuti ला थेट इशारा दिलेला होता. आम्ही वेगळा विचार करू, Mahayuti तून बाहेर पडण्याबाबतचा विचार सुद्धा केला जाऊ शकतो असा इशारा देण्यात आलेला होता Abhijeet Adsul यांच्याकडून.
आणि ते मतदार त्या ठिकाणी झाले, यावरून स्पष्ट होतं की भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी Amravati शहरामध्ये त्यांनी खरं तर काम केलं आणि त्यामुळेच हा पराभव स्वीकारावा लागला.
या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर आता Abhijeet Adsul देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी पोहोचलेत.
एकामध्ये सरळ सरळ पाच करोडची मागणी आणि एकामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना धमकावणं हे समोर आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी इलेक्शनच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे एकामध्ये सरळ सरळ पाच करोडची मागणी आणि एकामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना धमकावणं हे समोर आलेलं आहे.
तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Mahayuti त अनेक भागांमध्ये स्थानिक पातळीवर स्थानिक नेत्यांमध्ये संघर्ष पुन्हा एकदा उफाळून येताना आपण पाहतोय.
आणि त्या ठिकाणी इलेक्शनच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे अर्ध्याहून अधिक नगरसेवक हे गायब होते आणि ते मतदार त्या ठिकाणी झालेले, यावरून स्पष्ट होतं की भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी Amravati शहरामध्ये त्यांनी खरं तर काम केलेलं नाही आणि त्यामुळेच हा पराभव स्वीकारावा लागला.
Amravati त लोकसभेत ही गणितं जुळून आलेली होती, म्हणजेच अडसूळ आणि राणा यांच्यात दिलजमाई करण्याचे प्रयत्न वरिष्ठ पातळीवरून झालेले होते. काही प्रमाणात ती दिलजमाई झाल्याचं दिसून सुद्धा आलेलं होतं. मात्र आता राणांचा लोकसभेत पराभव झाला.
एकामध्ये सरळ सरळ पाच करोडची मागणी आणि एकामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना धमकावणं हे समोर आलेलं आहे.
त्यानंतर आता आता मध्यंतरीच्या काही वक्तव्यानंतर पुन्हा एकदा म्हणजे राणांकडून ती वक्तव्य झालेली होती असं Abhijeet Adsul आणि आनंदराव अडसूळ यांचं म्हणणं होतं.
आणि त्या ठिकाणी इलेक्शनच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे एकामध्ये सरळ सरळ पाच करोडची मागणी आणि एकामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना धमकावणं हे समोर आलेलं आहे.
आणि या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर अडसूळ हे पुन्हा एकदा राणांविरोधात आक्रमक झालेले होते.
आणि त्या ठिकाणी इलेक्शनच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे अर्ध्याहून अधिक नगरसेवक हे गायब होते आणि ते मतदार त्या ठिकाणी झालेले, यावरून स्पष्ट होतं की भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी Amravati शहरामध्ये त्यांनी खरं तर काम केलेलं नाही आणि त्यामुळेच हा पराभव स्वीकारावा लागला.
आता Abhijeet Adsul देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी पोहोचलेत.
एकामध्ये सरळ
तर Amravati त राणा अडसूळ वादाचा नवा अंक सुरू झालेला असतानाच ही भेट.
नेमकी मागणी आहे, कारण राणांबाबत सातत्याने आपली नाराजी येते
त्यांच्याबद्दल आमची सातत्याने नाराजी नाही. त्यांनी जे वक्तव्य केलं ते चुकीचं होतं आणि म्हणून मी त्या ठिकाणी नाराजी व्यक्त केली.
आणि राज्यपाल पदाबद्दल पण एक चर्चा सुरू होते.
नुसती चर्चा नाही, ते जे बोलणं झालेलं आहे त्यामध्ये ते ऑलरेडी आहे, फॉरवर्ड होत आहे.
म्हणजे आता देवेंद्रजींची देवगिरीवर जाऊन भेट घेणार आपण दोन वाजता.
मी या ठिकाणी Amravati ला वरून आलो Nagpur ला फ्लाईट पकडण्यासाठी. कळलं देवेंद्रजी आहेत म्हणून मी सहज भेट घेण्याकरिता आलो. देवेंद्रजी अजून खाली आलेले नाहीत, घरी आहेत. मला डिस्टर्ब करायचं नाही म्हणून मी अजून भेट झालेली नाही.
देवगिरीला जाणार आहे भेटायला?
बघीन मी, कारण माझी जर फ्लाईट लवकर असेल तर मला त्या पद्धतीने पण भेटता येणार.
पण राणा आणि तुमच्यामध्ये सातत्याने जो वाद होतो Amravati चं राजकारण ढवळून निघताय सगळं त्यामुळे.
बस शेवटी कोणी कशा पद्धतीने वागावं, आपण काय कोणाचे तोंड किंवा हात धरू शकत नाही. जर समोरून आलं तर जर काही प्रश्न आला तर त्याला उत्तर मिळणार, अर्वाच्य भाषा असेल तर त्याला अर्वाच्य भाषेने उत्तर मिळेल.
अखेरचा प्रश्न, Mahayuti त राणा हवे की नको, काय काय म्हणणं आहे आपलं?
जर अशाच पद्धतीने वागणार असेल तर नक्की नको आहेत.
तर आपल्यासोबत Abhijeet Adsul.
तर आता काय नेमकं होतंय याकडे लक्ष असेलच. अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच.
Zee twenty-four taas.